नमस्कार मंडळी, आज आपण एक गणपतीची आरती बोलणार आहोत आणि गणपतीच्या आरतीला सूर साथ दिली आहे. हा माझा मोबाईल आहे आणि याच्यावरती मी हार्मोनियम डाऊनलोड केलेलं आहे आणि त्याच्यावरती मी वाजवणार आहे. ही बघू शकता. आणि या हार्मोनियमच्या तालावरती मी एक गणपतीची आरती सादर करणार आहे. आवडल्यास नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. आरती तुझला हे गणराया, आरती तुझला, आरती तुझला हे गणराया, आरती तुझला. ऋणझुन पायी वाजती घुंगुरन, ऋणझुन पायी वाजती घुंगुर, गगनी ध्वनी घुमला, गगनी गगनी ध्वनी घुमला, हे गणराया आरती तुझला, आरती तुझला हे गणराया, आरती तुझला. भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थीसी, भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थीसी, पूजिती जन तुझला हे गणराया, पूजिती जन तुझला हे गणराया, आरती तुझला, आरती तुझला हे गणराया, आरती तुझला. गंध पुष्प धूप दीप समर्पुनी, गंध पुष्प धूप दीप समर्पुनी, अर्पिती पुष्पाला हे गणराया, अर्पिती पुष्पाला हे गणराया आरती तुझला, आरती तुझला हे गणराया आरती तुझला. भक्तरी हा आठवितो रूप, भक्त बाळा आठवितो रूप, गातो तव लीला हे गणराया आरती तुझला, आरती तुझला हे गणराया आरती तुझला. ऋणझुन पायी वाजती पैंजण, ऋणझुन पायी वाजती पैंजण, ऋणझुन पायी वाजती घुंगरू, ऋणझुन पायी वाजती घुंगरू, गगनी ध्वनी भरला हे गणराया, गगनी ध्वनी भरला हे गणराया आरती तुझला, आरती तुझला हे गणराया आरती तुझला. तरी आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अंग पूजन, भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करा प्रकृती स्वभाव, करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधर माधव गोपिका जानकी नायक रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे. गणपतीची आरती गायलेली आहे. आवडल्यास नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.